हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजचा आपला दहा दिवस लंच थाली चॅलेंजचा दुसरा दिवस आहे आणि आजच्या थाळीमध्ये स्पेशल पालक पनीर आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. इथे डाळ घेतलेली आहे, मी आज मूग डाळ घेतलेली आहे. आता ही स्वच्छ धुवून आपल्याला कुकरला लावायची आहे. डाळ मी कुकरला लावली आणि भात पण मी आज कुकरलाच लावणार आहे. मीठ टाकूया आणि छान मिक्स करूया, नाहीतर एकाच बाजूला राहील मीठ. आणि कुकर लावूया. आता इथे मी पालक घेतला आहे स्वच्छ धुवून, याला आपण गरम पाण्यात टाकूया. पालक पाच मिनिट शिजू द्यायचा आहे. पाच मिनिट शिजून झालेला आहे. आता आपण पालक थंड पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि मग मिक्सरमध्ये टाकून बारीक करायचा आहे. बघू शकता. आता इथे छोट्या भांड्यामध्ये मी एक टोमॅटो घेतलेला आहे आणि काजू दोन चार, हे बारीक करून घेऊया. इथे हिरवी मिरची, लसण आणि अद्रक हे फोडणीसाठी लागणार आहे, हे बारीक करून घेऊया. कुकर आपल्याला डाळ भात शिजला आहे. आता इकडे आपण कढाईमध्ये जिरे टाकलेले आहेत, हिरवी मिरची, लसण, अद्रक टाकलेली आहे वाटलेली आणि हा आपला कांदा टाकलेला आहे. कांदा भाजून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे आपला कांदा पटकन भाजतो. बघू शकता. आता इथे आपण प्युरी टाकूया, जी आता आपण टोमॅटोची प्युरी केलेली आहे. मिक्स करून घेऊया. आणि आता इथे मसाले टाकूया, लाल तिखट, धने पावडर, थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला मिक्स करूया. आणि आता आपण इथे पालकची प्युरी टाकणार आहोत. आता पनीर टाकूया. तर तयार आहे आपली पनीरची भाजी. आता आपण इकडे डाळीला फोडणी देणार आहोत. एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, थोडीशी मोहरी टाकलेली आहे, थोडेसे जिरे टाकूया आणि आता कांदा टाकूया, टोमॅटो, लाल तिखट, मीठ, हळद, गरम मसाला मिक्स करूया आणि आता ही डाळ टाकूया. या पद्धतीची पण मूग डाळ खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा. तर मूग डाळ पण आपली तयार झाली आहे. आता आपली इथं चपाती बनवून भाजून घेऊया. चपाती पण आपली आता भाजून झालेली आहे. आता आपण थाळी तयार करत आहोत. बघू शकता गरम गरम भात चपाती, पनीर, पालक पनीरची भाजी, मूग डाळ आणि इथे थोडीशी शेंगदाण्याची चटणी घेतली. तर कशी वाटली आजची थाळी कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.